Ichalkaranji नजीक तारदाळ इथं घरात कोण नसल्याची संधी साधत बंद घराचा कडीकोंडा उचकटून चोरट्यांनी रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने असा एक लाख चोपन्न हजाराचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी सुब्राव कोळी यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. दरम्यान श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं होतं. मात्र हे श्वान काही अंतरावरील चौकात जाऊन घुटमळलं. इचलकरंजी नजीक तारदाळ इथं संगमनगरमध्ये सुब्राव कोळी हे वास्तव्यास आहेत. गुरुवारी दुपारच्या सुमारास त्यांच्या घरी कोणी नव्हतं. ही संधी साधून चोरट्यांनी बंद घराचा कडीकोंडा उचकटून त्यांच्या घरातील लोखंडी तिजोरी उचकटली. त्यातील दहा हजाराची रोकड, सोन्याचं गंठण, टिक्का, मणी मंगळसूत्र, दोन टॉप्स, दोन कानातील साखळी असा एक लाख चोपन्न हजाराचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केल्याचं कोळी यांच्या निदर्शनास आलं. या प्रकरणी सुब्राव कोळी यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. दरम्यान श्वान पथक, ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं होतं. मात्र हे श्वान काही अंतरावरील चौकात जाऊन घुटमळलं. त्यामुळं चोरट्यांनी वाहनाचा वापर करून पलायन केल्याचं स्पष्ट झालं.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.